नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष एकोणीसशे सत्तेचाळीस भारत पाकिस्तान असे दोन स्वतंत्र देश निर्माण करावेत असा ठराव ब्रिटनच्या संसदेत मांडण्यात आला. एकोणीसशे सेहेचाळीस फिलिपाईन्सला अमेरिकेपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे सत्त्याण्णव नासाचे पाथफाइंडर हे मानवविरहित यान मंगळावर उतरले. सतराशे नव्वद भारताचे सर्वेक्षण करणारे कर्नल सर जॉर्ज एव्हरेस्ट यांचा जन्म. अठराशे सात इटालियन सेनापती व राजकीय नेता जुसेप्पे गॅरिबाल्डी यांचा जन्म. सतराशे एकोणतीस मराठा आरमार प्रमुख सेना सरखेल कान्होजी आंग्रे यांचे निधन. अठराशे सव्वीस अमेरिकेचे दुसरे राष्ट्राध्यक्ष जॉन ॲडम्स यांचे निधन. एकोणीसशे चौतीस नोबेल पारितोषिक विजेत्या पॉलिश फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ मेरी क्युरी यांचे निधन. सतराशे शहात्तर अमेरिकेने स्वतःला इंग्लंडपासून स्वातंत्र्य घोषित केले. एकोणीसशे छत्तीस अमरज्योती हा प्रभातचा चित्रपट मुंबईत प्रदर्शित झाला. एकोणीसशे अकरा स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या एकांतवासास प्रारंभ झाला. अठराशे शहाऐंशी फ्रान्सने अमेरिकेला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हे भेट दिले. एकोणीसशे सत्त्याण्णव नासाचे पाथफाइंडर हे मानवविरहित यान मंगळावर उतरले. एकोणीसशे दोन भारतीय तत्त्वज्ञानाचा जगभर प्रसार करणारे स्वामी विवेकानंद यांचे निधन. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब.